नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जनरल नॉलेज म्हणजेच सामान्य ज्ञान या विषयामध्ये विज्ञान हा विषय बघत आहोत, विज्ञान हा घटक बघत आहोत. विज्ञान या घटकातील भौतिकशास्त्र आपण पाहत आहोत आणि भौतिकशास्त्र या विषयातील प्रकाश नावाचं प्रकरण आज आपण बघूया. प्रकाश म्हणजे light, light म्हणजेच प्रकाश या प्रकरणावर विचारलेले या आधीच्या परीक्षांमधले सगळे क्वेश्चन्स आपण वन बाय वन घेणार आहोत. तर चला बघूया आजचा पहिला प्रश्न प्रकाश या टॉपिकवर, प्रकाश या धड्यावर विचारलेला, पोलीस भरतीच्या परीक्षांना विचारलेला पहिला प्रश्न आपण घेणार आहोत. चला पहिला प्रश्न काय बघा सगळ्यांनी. प्रकाशाची तीव्रता मोजण्याचे साधन किंवा यंत्र कोणते? कोणत्या साधनाच्या किंवा कोणत्या यंत्राच्या सहाय्याने प्रकाशाची तीव्रता मोजतात असं विचारलंय. इंटेन्सिटी ऑफ light कशानं मेजर करतात, कशानं मोजतात विचारलंय. पहिला पर्याय आहे पोलॅरोमीटर, दुसरा पर्याय आहे पायरोमीटर, तिसरा पर्याय आहे फोटोमीटर आणि चौथा पर्याय व्होल्टमीटर. तर यापैकी कशाच्या साहाय्याने, कशाच्या मदतीनं प्रकाशाची तीव्रता इंटेन्सिटी ऑफ light मोजतात? बघा, पहिला पर्याय पोलॅरोमीटर चूक, दुसरा पर्याय पायरोमीटर चूक, तिसरा पर्याय फोटोमीटर. तर बघा तिसरा पर्याय बरोबर आहे, अचूक आहे. प्रकाशाची तीव्रता फोटोमीटरच्या सहाय्याने मोजतात आणि चौथा पर्याय चूक आहे. तर अशा रीतीनं पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 सगळ्यांनी बघा. इंद्रधनुष्य, रेनबो म्हणतो आपण त्याला, इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या डॅश डॅशचे उदाहरण आहे. म्हणजे इंद्रधनुष्य हे खालीलपैकी कशाचे उदाहरण आहे असं विचारलंय. प्रकाशाच्या अपस्करणाचे उदाहरण आहे का, की परावर्तनाचे उदाहरण आहे, की अपवर्तनाचे उदाहरण आहे, की गुणित परावर्तनाचे उदाहरण आहे? पहा, आकाशामध्ये आपल्याला पाऊस चालू असताना सूर्यप्रकाशाच्या सानिध्यामध्ये इंद्रधनुष्य दिसतं. मग याचं कारण काय? प्रकाशाचे परावर्तन आहे का, रिफ्लेक्शन ऑफ light आहे का? नाही. प्रकाशाचे अपवर्तन आहे का, रिफ्रॅक्शन ऑफ light? नाही. पहा, गुणित परावर्तन म्हटलंय, मल्टिपल रिफ्लेक्शन आहे का? नाही. मग करेक्ट कोणतं उत्तर आहे? तर बघा पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. इंद्रधनुष्य हे प्रकाशाच्या अपस्करणाचं उदाहरण आहे. अपस्करण समजलं, म्हणून पहिला पर्याय अचूक आहे. बघा दुसऱ्याचं पहिलं करेक्ट आहे. चला यानंतरच्या क्वेश्चन कडे जाऊया. हा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा. प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना त्याची दिशा बदलतो.
त्याच्या या दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात? पहा, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जातो, त्याची दिशा बदलण्याच्या, बघा त्याची दिशा बदलण्याच्या या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात? पहा, एका पारदर्शक माध्यमातून, समजा हवा आहे पारदर्शक माध्यम, तर या हवा नावाच्या पारदर्शक माध्यमातून, आणि हा आहे काच, काच नावाच्या पारदर्शक माध्यमामध्ये प्रकाश किरण काय करतो, जातो. जेव्हा तो एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात जातो तेव्हा काय होतं, तो त्याची दिशा थोडीशी चेंज करतो, त्याची दिशा तो बदलतो. त्याची दिशा बदलण्याच्या या गुणधर्मास, या नैसर्गिक घटनेस काय म्हणतात असं विचारलंय. चला तर बघूया आपण पर्याय काय काय आहेत. हा मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 बघा, प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात का याला? पर्याय क्रमांक 2 बघा, प्रकाशाचे परावर्तन म्हणतात का याला? पर्याय क्रमांक 3 बघा, प्रकाशाचे अपस्करण म्हणतात का याला? प्रकाश बघा, आणि पर्याय क्रमांक 4 बघा, त्याला प्रकाशाचे विकिरण म्हणतात का? प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्याची दिशा बदलतो, त्याच्या या गुणधर्मास परावर्तन म्हणत नाहीत, प्रकाशाचे अपस्करण देखील म्हणत नाहीत, प्रकाशाचे विकिरण देखील म्हणत नाहीत. तर पहिला पर्याय बरोबर आहे बघा, प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जेव्हा जातो तेव्हा तो त्याची दिशा बदलतो, त्याच्या या गुणधर्मास अपवर्तन म्हणतात. प्रकाशाचे अपवर्तन, रिफ्रॅक्शन ऑफ light म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला. काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये? रिफ्रॅक्शन ऑफ light असं म्हणतात. मग ध्यानात ठेवा, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रकाशाचे अपवर्तन. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 4. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 4 सगळ्यांनी वाचा. मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर आहे? बघा, चौथा प्रश्न आहे, मानवी जो डोळा आहे त्या मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुत्तम अंतर किती सेंटीमीटर आहे म्हटलंय. म्हणजे किती कमी अंतरावर एखादी वस्तू ठेवली असता, मानवी डोळ्यापासून कमीत कमी किती अंतरावर एखादी वस्तू ठेवली असता माणसाला स्पष्ट दिसायला लागतं. तर पहा, 5 सेंटीमीटर अंतरावर ठेवलं तर दिसते का वस्तू स्पष्ट? 20 सेंटीमीटर अंतरावर वस्तू ठेवली तर ती स्पष्ट दिसते का? की 25 सेंटीमीटर अंतरावर वस्तू एखादी ठेवली माणसाच्या डोळ्यापासून दूर तर ती स्पष्ट दिसते का? की 30 सेंटीमीटर अंतरावर एखादी वस्तू माणसाच्या डोळ्यापासून दूर ठेवली तर ती स्पष्ट दिसते का? तर बघा मित्रांनो, मानवी डोळ्याचं सुस्पष्ट दृष्टीचं लघुत्तम अंतर जे आहे 5 नाही, 20 सेंटीमीटर देखील नाही आणि 30 सेंटीमीटर देखील नाही. तर मानवी डोळ्यापासून किमान बघा 25 सेंटीमीटर अंतरावर एखादी वस्तू ठेवली की ती आपल्याला स्पष्ट दिसायला लागते. 20 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर किंवा 30 सेंटीमीटर अंतरावर वस्तू ठेवली तर ती दिसते, पण तेवढी सुस्पष्ट दिसत नाही. आणि म्हणून या शब्दाला महत्व आहे, या विशेषणाला महत्व आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मानवी डोळ्याचे सुस्पष्ट दृष्टीचे लघुतम अंतर 25 सेंटीमीटर आहे. काय उत्तर आहे आपलं? पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 5, बहिर्वक्र भिंगाच्या सहाय्याने कोणता दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? पहा, बहिर्वक्र जे भिंग असतात त्या बहिर्वक्र भिंगाच्या सहाय्याने आपल्या डोळ्यातील कोणता दोष दूर करता येऊ शकतो? पहिला पर्याय वृद्ध दृष्टीता, दुसरा पर्याय दूरदृष्टीता, तिसरा पर्याय निकट दृष्टीता, चौथा पर्याय वरील सर्व. पहा, बहिर्वक्र भिंगाच्या साहाय्याने खालीलपैकी कोणता दृष्टी दोष दूर करता येऊ शकतो या प्रश्नाचं उत्तर विचारलंय. वृद्ध दृष्टीता आहे का? बहिर्वक्र भिंग घातल्यामुळं, बहिर्वक्र भिंगाचा चष्मा घातल्यामुळं वृद्ध दृष्टीता कमी होते का? नाही. बर, निकट दृष्टीता कमी होते का? नाही. मग काय कमी होतं? तर दूरदृष्टीता. पहा, पर्याय क्रमांक 2 करेक्ट आहे. जर आपण बहिर्वक्र भिंगाचा चष्मा घातला तर आपल्याला जे दूरदृष्टीता नावाचा जो विकार आहे, आजार आहे, तो दूर करता येऊ शकतो. आणि पर्याय क्रमांक 4 होऊ शकत नाही, वरील सर्व होऊ शकत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 2 अतिशय अचूक उत्तर आहे. बहिर्वक्र भिंगाच्या सहाय्याने दूरदृष्टीता दूर करता येऊ शकते. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 सगळ्यांनी वाचा. प्रकाशाचे अंगभूत रंगांमध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक गुणधर्मास किंवा घटनेस काय म्हणतात? पहा, प्रश्न काय? प्रश्न क्रमांक 6, प्रकाशाचे अंगभूत रंगांमध्ये, त्याच्या अंगभूत रंगांमध्ये विभक्तीकरण, विलगीकरण करण्याच्या नैसर्गिक गुणधर्मास किंवा घटनेस खालीलपैकी काय म्हणतात? तुम्हाला माहित आहे, प्रकाश जो असतो जनरली सर्वसामान्यतः आपल्याला शुभ्र रंगाचा दिसतो, पांढऱ्या रंगाचा दिसतो. आणि हा जो प्रकाश आहे एखाद्या प्रिझम मधून गेला, बघा प्रिझम मधून गेला तर त्याचं, त्या प्रकाश किरणाचं, त्या प्रकाशाचं विविध रंगांमध्ये विभक्तीकरण होतं. या घटनेस खालीलपैकी काय म्हणतात असं विचारलंय. पहिला पर्याय आहे, बघा पहिला पर्याय आहे प्रकाशाचे अपवर्तन, दुसरा पर्याय आहे प्रकाशाचे परावर्तन, तिसरा पर्याय आहे प्रकाशाचे विकिरण आणि चौथा पर्याय आहे प्रकाशाचे अपस्करण. तर पहा मित्रांनो, प्रकाश किरणाचं त्याच्या विविध रंगांमध्ये किंवा वेगवेगळ्या रंगांमध्ये जेव्हा विभाजन होतं, या प्रक्रियेला, या घटनेला प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. बघा, प्रकाशाचे काय होतं? अपस्करण म्हणतात. म्हणून प्रकाशाचे अपवर्तन चूक आहे, प्रकाशाचे परावर्तन देखील चूक आहे, प्रकाशाचे विकिरण चूक आहे. तर पांढऱ्या किंवा शुभ्र रंगाच्या प्रकाशाचं प्रिझमच्या सहाय्याने जेव्हा वेगवेगळ्या रंगांमध्ये विभक्तीकरण होतं त्याला प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. हे लक्षात ठेवा. आपला पर्याय क्रमांक 4 अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया लगेच. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 सगळ्यांनी वाचा. बघा काय आहे क्वेश्चन. सगळ्यांनी प्रश्न क्रमांक 7 काळजीपूर्वक वाचा आणि सांगा अचूक उत्तर. पहा पर्याय बघा. इंद्रधनुष्यात शेवटचा रंग कोणता? प्रश्न क्रमांक 7 बघा सगळ्यांनी. इंद्रधनुष्यात शेवटचा रंग कोणता? जेव्हा आपण आकाशामध्ये इंद्रधनुष्य पाहतो, रेनबो पाहतो, तर वरून खाली जेव्हा आपण येतो तेव्हा शेवटचा रंग कोणता? पहिला पर्याय हिरवा, दुसरा पर्याय पिवळा, तिसरा पर्याय काळा, चौथा पर्याय जांभळा. तर तुम्हाला सांगायचंय इंद्रधनुष्यातील सगळ्यात शेवटचा रंग कोणता? हिरवा नाही, पिवळा नाही, काळा नाही, तर जांभळा रंग. बघा मित्रांनो, इंद्रधनुष्यामध्ये सगळ्यात शेवटचा जो रंग दिसतो आपल्याला तो असतो जांभळा, पर्पल कलर. झालं? तर चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 8 बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 बघा. कलर ब्लाइंडनेस हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? ज्या व्यक्तीला कलर ब्लाइंडनेस हा आजार आहे, विकार आहे, रंग आंधळेपणा हा विकार आहे, अशा व्यक्तीला कोणत्या दोन रंगांमध्ये किंवा कोणत्या रंगांमध्ये फरक किंवा भेद करता येत नाही? पहिला पर्याय पिवळा व हिरवा, दुसरा पर्याय काळा व निळा, तिसरा पर्याय लाल व हिरवा, चौथा पर्याय निळा व हिरवा. पहा पुन्हा एकदा एकदा, कलर ब्लाइंडनेस असलेल्या व्यक्तीला कोणत्या दोन रंगांमध्ये भेद करता येत नाही, फरक करता येत नाही? पहिला पर्याय पिवळा व हिरवा रंग, दुसरा पर्याय काळा रंग व निळा रंग, तिसरा पर्याय लाल व हिरवा रंग, चौथा पर्याय निळा व हिरवा रंग. तर मित्रांनो, ज्या व्यक्तीला रंग आंधळेपणा आहे, कलर ब्लाइंडनेस आहे, त्या व्यक्तीला लाल आणि हिरवा या दोन रंगांमध्ये फरक किंवा भेद करता येत नाही. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चला यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो बघूया आपण. काय आहे क्वेश्चन? हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 सगळ्यांनी बघा. वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती काच किंवा आरसा वापरतात? कोणत्या प्रकारचा आरसा वापरतात, कोणत्या प्रकारची काच वापरतात? पहा, आपण पाहतो दुचाकी वाहने असतात, चारचाकी वाहने असतात, या दोन्ही प्रकारच्या वाहनांच्या दोन्ही बाजूला आपण आरसा बघतो, त्या आरशामध्ये दूरची वस्तू जवळ दिसायला लागते. मग हा जो आरसा असतो तो खालीलपैकी कशा प्रकारचा आरसा असतो असं विचारलंय. पहिला पर्याय सपाट आरसा, दुसरा पर्याय बहिर्वक्र आरसा, तिसरा पर्याय अंतर्वक्र आरसा, चौथा पर्याय यापैकी नाही. तर पहा, वाहनाच्या बाजूला जे आरसे असतात ते सपाट आरसे नसतात, अंतर्वक्र आरसे नसतात. मग कोणते आरसे असतात? ते बहिर्वक्र आरसे असतात. दूरची वाहने जवळ दिसावीत, दूरच्या वस्तू जवळ दिसाव्यात म्हणून अशा प्रकारचे आरसे वाहनाच्या दोन्ही बाजूला लावलेले असतात. समजलं? म्हणून पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 10. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 सगळ्यांनी वाचा. रात्री विद्युत दिवे गेल्यानंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने प्रकाश मिळवता येऊ शकतो? बघा, रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा जर खंडित झाला तर विद्युत दिवे जे आहेत ते बंद पडतात. मग विद्युत दिवे गेल्याच्या नंतर सौर ऊर्जेच्या कोणत्या साधनाने आपण प्रकाश मिळवू शकतो? सौर ऊर्जेचं कोणतं असं साधन आहे ज्याच्या मदतीने आपल्याला संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी प्रकाश मिळतो? पहिला पर्याय सौर तापक, दुसरा पर्याय सौर कंदील किंवा लँटर्न, तिसरा पर्याय सौर चूल, चौथा पर्याय आहे सौर चार्जर. तर बघा, सौर तापक चुकीचं उत्तर आहे, सौर चूल चुकीचं उत्तर आहे, सौर चार्जर चुकीचं उत्तर आहे. सौर तापक पाणी तापवतं, प्रकाश देत नाही. सौर चूल स्वयंपाक करण्यासाठी मदत करतं, प्रकाश देत नाही. सौर चार्जर चुकीचा पर्याय. मग अचूक पर्याय कोणता? सौर कंदील. बघा, ज्याला आपण काय म्हणतो? सौर कंदील म्हणतो. काय म्हणतो? सौर कंदील म्हणतो किंवा ज्याला आपण लँटर्न म्हणतो. तर हे आपल्याला काय करतं? रात्रीच्या वेळी विद्युत पुरवठा खंडित झाला तर सौर ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा जी आपल्याला मिळते, हा, त्यापासून आपल्याला हा प्रकाश देतो. चला काय नाही, यानंतरचा क्वेश्चन बघूया आपण. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 सगळ्यांनी बघा. आकाशाचा निळा रंग प्रकाशाच्या डॅश डॅशचे उदाहरण आहे. पहिला पर्याय अपवर्तन, दुसरा पर्याय परावर्तन, तिसरा पर्याय अपस्करण, चौथा पर्याय विकिरण. प्रश्न समजून घ्या. आकाशाचा जो आपल्याला दिवसा निळा रंग दिसतो, रात्रीच्या वेळी आकाश तर आपल्याला काळं दिसतं, पण जेव्हा सूर्य असतो, सूर्य आकाशात असतो तेव्हा आपल्याला आकाशाचा रंग निळा दिसतो. मग आकाशाचा रंग निळा दिसतो यामागचं कारण काय? खालीलपैकी कशामुळे आपल्याला आकाशाचा रंग निळा दिसतो?
पहा, प्रकाशाच्या अपवर्तनामुळे दिसतो का, की प्रकाशाच्या परावर्तनामुळे दिसतो, की प्रकाशाच्या विकिरणामुळे दिसतो, की प्रकाशाच्या अपस्करणामुळे दिसतो? तर पहा, आकाशाचा निळा रंग प्रकाशाच्या अपस्करणामुळे दिसतो. शुभ्र प्रकाशामध्ये विविध रंग असतात आणि जेव्हा प्रकाशाचं अपस्करण होतं तेव्हा ते रंग बाहेर पडतात. मग प्रकाशाच्या अपस्करणामुळेच आपल्याला आकाशाचा हा जो निळा रंग आहे, बरोबर आहे, तो दिसतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 12. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12 सगळ्यांनी बघा. लाल काचेतून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने डॅश डॅश रंगाची दिसतात. समजा आपण लाल रंगाची काच घेतली, त्या काचेतून आपण झाडाची हिरवी पाने पाहिली तर ती झाडाची हिरव्या रंगाची पाने आपल्याला कोणत्या रंगाची दिसतात? मग ही रिकामी जागा आपल्याला भरायची. पर्याय क्रमांक 1 काळ्या रंगाची दिसतात, पर्याय क्रमांक 2 पारदर्शक दिसतात, पर्याय क्रमांक 3 हिरव्या रंगाचीच दिसतात आणि पर्याय क्रमांक 4 निळ्या रंगाची दिसतात. पहा, लाल काचेतून जर आपण झाडाच्या हिरव्या पानांना पाहिलं तर ती कोणत्या रंगाची दिसतात? काळ्या रंगाची की पारदर्शक की हिरव्या रंगाची दिसतात आहे त्या रंगाचीच की निळ्या रंगाची दिसतात? तर बघा, पर्याय क्रमांक 1 अतिशय करेक्ट उत्तर आहे. लाल काचेतून जर आपण हिरवा रंग पाहिला तर तो रंग आपल्याला काळा दिसायला लागतो, म्हणून झाडाची पाने देखील आपल्याला काळ्या रंगाची दिसतील. म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2, 3 आणि 4 चुकीचं उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13 बघूया आपण. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13 सगळ्यांनी वाचा. हिरा चमकदार दिसतो. बघा, डायमंड जो असतो, हिरा जो असतो आपल्याला नेहमी चमकदार दिसतो, त्याच्यातून प्रकाश किरण बाहेर पडताना आपल्याला असे दिसतात. याचं कारण काय? पहिला पर्याय पहा, हिऱ्यामध्ये प्रकाशाचे परावर्तन होतं का? पर्याय क्रमांक 2 प्रकाशाचे अपवर्तन होतं का? पर्याय क्रमांक 3 प्रकीर्णन होतं का? की पर्याय क्रमांक 4 पूर्ण आंतरिक परावर्तन होतं? पहा, हिऱ्याची जडणघडणच अशी केली असते, हिऱ्याची ठेवणच अशी असते की त्याच्यामध्ये प्रकाशाचं पूर्ण आंतरिक परावर्तन होतं आणि हे पूर्ण आंतरिक परावर्तन होत असल्यामुळं आपल्याला हिरा चमकदार दिसतो. म्हणून पहिला पर्याय चुकीचा आहे, दुसरा पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे, अचूक पर्याय आहे चौथा, प्रकाशाचे पूर्ण आंतरिक परावर्तन जे होतं त्यामुळे हिरा आपल्याला काय दिसतो? चमकदार दिसतो. चला यानंतरचा क्वेश्चन बघा.
विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14 वाचा सगळ्यांनी. इंटरनेटसाठी लागणारं ऑप्टिकल फायबर केबल तंत्रज्ञान कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? पहा, इंटरनेटच्या सुविधेसाठी ऑप्टिकल फायबर केबल या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. मग याच्यामुळे काय होतं? संदेश वहन वेगानं होतं, कमी नुकसानीच्या मदतीनं. मग हे जे ऑप्टिकल फायबर केबल तंत्रज्ञान आहे ते खालीलपैकी कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे असं विचारलंय. पहिला पर्याय परावर्तन, दुसरा पर्याय अपवर्तन, तिसरा पर्याय पूर्ण आंतरिक परावर्तन, चौथा पर्याय गुरुत्वाकर्षण. पहा, सगळ्यांना माहित आहे प्रकाश जो आहे त्याचा वेग सगळ्यात जास्त असतो आणि या ऑप्टिकल फायबर केबल मधून प्रकाश एका जागेवरून दुसऱ्या जागेवर सोडला जातो आणि याच्यामुळे काय होतं? संदेश वहन वेगानं होतं. मग कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे ऑप्टिकल फायबर केबल तंत्रज्ञान? तर प्रकाशाचे पूर्ण आंतरिक परावर्तन. पहा, प्रकाशाच्या पूर्ण आंतरिक परावर्तनावर आधारित आहे आणि पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. लक्षात आलं तुम्हाला? चला यानंतरचं क्वेश्चन आपण बघूया काय आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 19 वाचा. सूर्यापासून पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी प्रकाश किरणाला किती वेळ लागतो? पहा, सूर्याभोवती पृथ्वी फिरते आणि सूर्य हा तारा आहे, त्याच्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो. मग हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीपर्यंत येतो. मग तो प्रकाश किंवा प्रकाश किरण पृथ्वीपर्यंत येण्यासाठी, पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत येण्यासाठी किती वेळ लागतो? पहिला पर्याय 7 मिनिट 40 सेकंद, दुसरा पर्याय 7 मिनिट 20 सेकंद, तिसरा पर्याय 6 मिनिट 20 सेकंद आणि चौथा पर्याय आहे 8 मिनिट 20 सेकंद. तर बघा, पहिला पर्याय चुकीचा आहे, 7 मिनिट लागत नाहीत. दुसरा पर्याय पण चुकीचा आहे, 7 मिनिट 20 सेकंद म्हणाले, ते पण लागत नाही. तिसरा पर्याय 6 मिनिट 20 सेकंद म्हणाले, हे पण चुकीचा पर्याय आहे. मग आता शेवटचा पर्याय बघा, 8 मिनिट 20 सेकंद. बघा, सूर्यप्रकाशाला किंवा प्रकाश किरणाला पृथ्वीपर्यंत पोहोचण्यासाठी सूर्यापासून किती वेळ लागतो? 8 मिनिट 20 सेकंद. लक्षात ठेवा हा पर्याय आणि हे अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 20. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 21 सगळ्यांनी बघा. सौर भट्टीमध्ये कोणत्या प्रकारचे आरसे वापरून सूर्यप्रकाश एकत्रित करून उष्णता निर्माण केली जाते? पहा, सौर भट्टी म्हणजे जिथं अनेक असतात सौर आरसे वापरले जातात आणि त्यांच्या मदतीने काय केलं जातं? सूर्यप्रकाश एकत्रित केला जातो आणि त्यापासून उष्णता ऊर्जा मिळवली जाते.
तर सौरभट्टीमध्ये सूर्यप्रकाश एकत्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचे आरसे वापरले जातात असं विचारलंय. आता पहा, पहिला पर्याय बहिर्वक्र आरसे, जे बाहेरून वक्र असतात म्हणजे उथळ असतात, असे आरसे वापरतात काय? बघा, बहिर्वक्र आरसे. दुसरा पर्याय आंतरवक्र आरसे, जे आतून काय असतात, वक्र असतात टोपल्यासारखे, अशा प्रकारचे आरसे वापरतात का? आणि तिसरा पर्याय सपाट आरसे, प्लेन मिरर, आणि चौथा पर्याय यापैकी नाही. तर पहा, सूर्यप्रकाश एकत्रित करण्यासाठी टोपल्याच्या आकाराचे आरसे वापरले जातात. मग ते बहिर्वक्र नसतात, सपाट आरसे नसतात, ते आंतरवक्र आरसे असतात. मग लक्षात ठेवा, आंतरवक्र आरसे वापरून सौरभट्टीमध्ये सूर्यप्रकाश एकत्रित केला जातो आणि त्याच्यापासून उष्णता ऊर्जा निर्माण केली जाते, मिळवली जाते. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया आणि आपलं उत्तर काय होतं? पर्याय क्रमांक 2, अंतर्वक्र आरसे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 22. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 22 सगळ्यांनी बघा. इंद्रधनुष्यातील सप्तरंग एकत्र आल्यास कोणत्या रंगाचा प्रकाश मिळतो? बघा, आपल्याला माहित आहे इंद्ररंग माकडा, आपल्या सगळ्यांना माहित आहे की इंद्रधनुष्यामध्ये 7 रंग असतात आणि हे जर 7 रंग जर एकत्र आले तर कोणता प्रकाश मिळतो? तर पहा, पहिला पर्याय नारंगी, दुसरा पर्याय तांबूस, तिसरा पर्याय गर्द निळा, चौथा पर्याय पांढरा. तर तुम्हाला माहित आहे प्रकाशाचं अपस्करण झालं समजा, तर प्रिझम मधून जर समजा पांढरा प्रकाश गेला तर 7 रंग मिळतात, किंवा बाष्पकणांमधून जर समजा पांढरा प्रकाश गेला तरी देखील 7 रंग आपल्याला दिसतात. त्याला प्रकाशाचे अपस्करण म्हणतात. म्हणजे पांढऱ्या रंगात 7 रंग लपलेले असतात. मग हे 7 रंग जर एकत्र केले तर कोणता रंग मिळतो? नारंगी नाही, तांबूस नाही, गर्द निळा नाही, तर काय पांढरा रंग मिळतो. म्हणजे प्रकाशाचा रंग कोणता असतो? पांढरा. म्हणून पर्याय क्रमांक 4 अतिशय करेक्ट उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 23 सगळ्यांनी वाचा. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे आहे त्या सूक्ष्म कणांना डॅश डॅश असे म्हणतात. पहा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे आहे त्या सूक्ष्म कणांना डॅश डॅश असे म्हणतात. पहिला पर्याय इलेक्ट्रॉन, दुसरा पर्याय पॉझिट्रॉन, तिसरा पर्याय फोटॉन, चौथा पर्याय प्रोटॉन. तर पहा, इलेक्ट्रॉन नाही, इलेक्ट्रॉन हे अणूच्या केंद्रकाच्या भोवती फिरत असतात, त्यांचा आणि प्रकाशाच्या अस्तित्वाचं घेणदेण नाही. पॉझिट्रॉन केंद्रकामध्येच असतात.
अणूच्या केंद्रकामध्ये वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. प्रोटॉन सोबत असतात ते, न्यूट्रॉन सोबत असतात, त्यांना वेट वगैरे काही नसतं. चला फोटॉन, यस, फोटॉन जो पर्याय आहे तो करेक्ट आहे, तिसरा पर्याय, प्रोटॉन नाही. तर पहा, पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. अचूक पर्याय, अचूक उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे आहे त्या सूक्ष्म कणांना फोटॉन म्हणतात. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 24. प्रकाश वर्ष हे कशाचे एकक आहे? बघा, प्रकाश वर्ष ज्याला म्हणतात light इयर, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? Light year. मग हे light इयर कशाचे युनिट आहे, एकक आहे? खालीपैकी कशाचं एकक आहे? पहिला पर्याय प्रकाशाची तीव्रता, दुसरा पर्याय प्रकाशाचा वेग, तिसरा पर्याय अंतर, चौथा पर्याय उष्णता. तर पहा, प्रकाश वर्ष हे प्रकाशाची तीव्रता जी आहे त्याचं पण एकक नाही, प्रकाशाच्या वेगाचं एकक नाही, उष्णतेचं एकक नाही. मग कशाचं एकक आहे? तर अंतराचं. पृथ्वीपासून इतर तारे, इतर ग्रह किती अंतरावर आहेत हे पाहण्यासाठी प्रकाश वर्ष नावाचं काय करतात, एकक वापरतात, म्हणून ते अंतराचं एकक आहे असं म्हणता येईल. चला पर्याय क्रमांक 3 अचूक उत्तर आहे. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, प्रश्न क्रमांक 25. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 25. कॅन्डेला किंवा कॅन्डिला हे खालीलपैकी कशाचे एकक आहे? कॅन्डिला ज्याला म्हणतात हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? पहिला पर्याय प्रकाशाचा वेग, दुसरा पर्याय प्रकाशाची तीव्रता, तिसरा पर्याय अपवर्तनांक, चौथा पर्याय अंतर. तर पहा, कॅन्डिला जे एकक आहे ते प्रकाशाच्या तीव्रतेचं आहे. इंटेन्सिटी ऑफ light आपण ज्याला म्हणतो ती मोजण्यासाठी ज्या युनिटचा, ज्या एककाचा वापर करतात त्याला कॅन्डिला म्हणतात. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 अतिशय अचूक उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण यापूर्वीच्या परीक्षांना विचारलेले 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या परीक्षांना यापूर्वीच्या सगळ्या परीक्षांना जितके प्रकाश या धड्यावर, या प्रकरणावर प्रश्न आले होते ते सगळेच्या सगळे महत्वाचे क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत. तर हे प्रश्न तुम्ही वारंवार काय करू शकता, पाहू शकता, यांची उत्तरं बघू शकता, यांचा सराव करू शकता, यांना लक्षात ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, येणाऱ्या परीक्षेमध्ये जेव्हा याच्यातला कुठला क्वेश्चन आला तर तिथं तुम्ही उत्तर देऊ शकता. उद्या भेटूया वेगळ्या टॉपिकसह, वेगळ्या प्रकरणासह. पण जेव्हा तुम्ही ही तासिका करता तेव्हा एक गोष्ट करायला विसरू नका, ते म्हणजे काय, कॉमेंट. समजलं? चला मग थांबतो मी इथं. धन्यवाद, thank you.